सर्वांना सर्वप्रथम दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. दीपावलीचा दिवाळीचा सण आला की आपल्याला वेध लागतात अंगणामध्ये दिवाळीचा शुभ संदेश देणाऱ्या अप्रतिम सुंदर अशा रांगोळी रेखाटनाचे. प्रत्येक स्त्रीच्या कलाविष्काराचे दर्शन घडवणारी आणि दिवाळी सणाला एका वेगळ्या रंगतदार उंचीवर नेऊन ठेवणारी रांगोळी म्हणूनच प्रत्येकाला भावते आणि दरवर्षी वेगळी, आकर्षक, सुंदर आणि नाविन्यपूर्ण रांगोळी रेखाटण्याकडे प्रत्येक स्त्रीचा कल असतो. आणि आज म्हणूनच ही एक अतिशय सुंदर रांगोळी खास तुमच्यासाठी. ही रांगोळी तुम्ही सहज काढू शकता, समजून घेऊ शकता. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तसेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या रांगोळीच्या वेगवेगळ्या रंगबेरंगी छटा पाहण्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा. काढायला सोपी, पूर्ण अंगण भारून टाकणारी, येणाऱ्या प्रत्येकाला मोहित करणारी आणि दिवाळीचा शुभसंदेश वेगवेगळ्या माध्यमातून जसे की आकाशकंदील, पणत्या, फुलं आणि रंगांच्या छटा यामधून देणारी ही रांगोळी खरोखरच आपल्याला एका वेगळ्याच आनंदाची अनुभूती देते. ही अनुभूती तुम्ही नक्की घ्या आणि आपल्याही अंगणात अशीच एक सुंदर रांगोळी नक्कीच रेखाटा. आपण बघू शकता ही अतिशय सुंदर, अप्रतिम आणि तितकीच मेहनतीने काढलेली रांगोळी जेव्हा पूर्ण होते तेव्हा आपल्याला अशा प्रकारचं अप्रतिम, मनाला भावणारं असं सुंदरसं चित्रण बघायला मिळतं. आपण या ठिकाणी बघू शकता ही रांगोळी. आपल्या अंगणाला दीपावलीच्या निमित्ताने अशाच सुंदर रांगोळीने सजवा आणि दिवाळीच्या सणाला आनंदाच्या नवीन उधाणामध्ये रंगांच्या अशा विखुरलेल्या छटांनी मनमोहित करा. याच तुम्हाला दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. दिव्यांचा हा सण रांगोळीच्या प्रत्येक थेंबांनी असाच अगणित पटीने वाढत जावो आणि हा आनंद अगणित पटीने द्विगुणित होत जावो, ह्याच शुभकामना. धन्यवाद. सर्वांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद. Happy Diwali.